जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मराठा योद्धे मनोज पाटील जरांगे गेल्या 7 महिन्यापासून उपोषणाला बसलेले आहेत. आंतरवाली इथून मुंबईला गेलो असता त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी दिलेले आश्वासन पूर्ण न करता परत एकदा जरांगे पाटील हे आजचा उपोषणाचा 9वा दिवस आहे. तुम्हाला सांगण्याचं कारण एवढंच की झालेले काही भ्रष्टाचार अजितदादाचे असल, पृथ्वीराज चव्हाणचे असल, काय संसद भवनेचे असल, या लोकांचे बीजेपीत प्रवेश केल्यावर यांचे गुन्हे तात्काळ मागे होतात आणि आंतरवालीमध्ये झालेले गुन्हे आश्वासन मुख्यमंत्र्यांना देऊन सुद्धा आणखीनही गुन्हे मागे झालेले नाही आहेत. पाटलाला दिलेले आश्वासन सरकारनं फसवणूक केली. सरकारविरुद्ध 420चा गुन्हा दाखल होतो, पण काही कारणास्तव पाटलांना सांगितलं की येणाऱ्या काही दिवसामध्ये 21 तारखेमध्ये आपण मुंबईला जाण्याचा निर्णय घेणार आहोत आणि आम्हाला जो आंतरवालीतून निरोप येईल त्या टेस्टचा निरोप हा आमच्यासाठी अंतिम असेल. सांगण्याचं कारण तुम्हाला एवढंच, आमचे काही बंधू पाठीमागच्या आंदोलनामध्ये गुन्हे दाखल झाले, त्यांच्यावरचे किरकोळ गुन्हे सुद्धा मागे घेण्यात आलेले नाहीये आणि कोट्यावधीचा महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचा विकास होईल एवढ्या निधीचा भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांचा गुन्हे एका एका दिवसात मागे घेतल्या गेलेले आहे. येणारा काळ हा सरकारला पुरणारा नाही किंवा झेपणारा नाही. यामध्ये सरकारनं वेळेच पाऊल उचलून जरांगे पाटील यांना दिलेलं आश्वासन तात्काळ पूर्ण करावे या वतीने आम्ही जांभोडी शिवारात आणि परिसरातले सगळे मराठा समाज या ठिकाणी जमलेलो आहोत. आत्ता सांगितल्याप्रमाणे आमच्या सगळ्या बंधूंनी की शासनाला तात्काळ समाजाच्या दिलेले आश्वासन पूर्ण करावे हीच आमच्या रस्ता रोकोच्या विनंती करतोय. येणारा काळ हा शासनाला फार बिकट असेल आणि हा लढा सर्वसामान्य मराठा समाजाच्या घरातला आहे, त्यामुळं शासनाने तुरंत हा लक्षात घेऊन मराठा समाजाला न्याय द्यावे. इथं थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.